लोकसभेचे निकाल लागताच फडणवीसांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त करत पक्षाच्या संघटनाची जबाबदारी मिळावी अशी मागणी केली होती. त्यानंतर आता दिल्लीतून हालचाली सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्रात भाजपच्या प्रभारीपदी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारीपदी अश्विनी वैष्णव या दोन केंद्रीय मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिल्लीत भाजपच्या कोर कमिटीची बैठक आहे. या बैठकीला महाराष्ट्रातील भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, आशिष शेलार, चंद्रकांत पाटील आणि रावसाहेब दानवे हे नेते उपस्थित राहणार आहेत. फडणवीसांच्या राजीनाम्याच्या इच्छेवर कोर कमिटीत निर्णय होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नमस्कार, मी धवल, Deshonnati मध्ये आपलं स्वागत. फडणवीस अद्यापही मंत्रिमंडळाबाहेर राहायची इच्छेवर ठाम असल्याची माहिती आहे. दोन केंद्रीय मंत्र्यांच्या आढाव्यानंतर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष पदावरही निर्णय होण्याची शक्यता आहे. तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी विनोद तावडेंकडे बोट दाखवले. तावडेंकडून डावपेचाचे राजकारण सुरू असून फडणवीसांना बाजूला करण्याचा डाव असल्याचं अंधारे म्हणाले आहेत. महाराष्ट्रात भाजप 23 वरून 9 खासदारांवर आली आहे. महाराष्ट्रातल्या पराभवाची जबाबदारी फडणवीसांनी स्वीकारली आणि संघटनेचं काम करण्याची इच्छा व्यक्त केली. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला तर बरेच बदल करावे लागतील. उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची परवानगी दिलीच तर नवा उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा भाजपला निवडावा लागेल. फडणवीस गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे फडणवीसांनी राजीनामा दिलाच तर नवा गृहमंत्री कोण असा प्रश्न देखील उपस्थित होतो. देवेंद्र फडणवीसांना संघटनेचं मोठं प्रदेश अध्यक्षपद दिल्यास चंद्रशेखर बावनकुळेंना पदमुक्त व्हावं लागेल. बावनकुळे प्रदेशाध्यक्ष पदावरून पदमुक्त झालेच तर त्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यायचा का याचाही निर्णय होईल. महाराष्ट्रात मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार असल्याची माहिती आहे. त्याआधी फडणवीसांवरून नेमकं काय करायचं याचा फैसला भाजपच्या नेतृत्वाला करावा लागेल. अशाच रिपोर्ट्स बघण्यासाठी Deshonnatiला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Deshonnati. नमस्कार.